त्रिकोणामध्ये भूमितीवर आधारित हा प्रश्न आहे. प्रश्न पहा ना, पाहायला किती सोपा आहे की त्रिकोणाची परिमिती दिलेली आहे आणि सर्वात मोठ्या बाजूची लांबी किती असेल. एकदम सिंपल प्रश्न वाटतो, पण त्रिकोणाचे काही गुणधर्म आहेत हे आपल्याला माहीत नसल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काढणं अवघड जातं. आता बघा ना, इथे हा त्रिकोण आहे. त्रिकोणाची समजा ही बाजू ए आहे, ही बाजू बी आहे आणि ही बाजू सी आहे. सर्वात मोठी बाजू सी आहे असं आपण अज्युम करू. तर त्रिकोणाचा एक गुणधर्म आहे की सर्वात मोठी बाजू जी असते सी ही नेहमी कमी असते. कशापेक्षा? तर त्रिकोणाची जी पण परिमिती असते, परिमिती म्हणजे पेरिमीटर, त्या परिमितीच्या अर्ध्यापेक्षा कमी असते. म्हणजेच A plus B plus C यांची बेरीज भागिले दोन याच्यापेक्षा कमी असणार सर्वात मोठी बाजू. आता आपल्याला उदाहरणामध्ये परिमिती पासष्ट दिलेली आहे. पासष्ट भागिले दोन याच्यापेक्षा सी म्हणजे सर्वात मोठी बाजू ही कमीच असणार. पासष्ट भागिले दोन किती येतात? तर बत्तीस पॉईंट पाच. बत्तीस पॉईंट पाच पेक्षा सी हे नेहमी लहानच असणार. सी म्हणजे सर्वात मोठी बाजू. आता बत्तीस पॉईंट पाच पेक्षा कमी हे आपलं उत्तर असणार. जर तुम्ही ऑप्शन चेक केले, एकमेव असा ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक एक, जो बत्तीस पॉईंट पाच पेक्षा कमी आहे. आहे की नाही? सिंपल सांगा. म्हणजे जर गुणधर्म माहीत असतील भूमितीमध्ये त्रिकोणाचे, वर्तुळाचे, तर कोणताही प्रश्न सोडवणं अतिशय सोपं जातं. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.